नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया पो कोजागिरी पौर्णिमाबद्दल माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत शुभ आणि मंगलमय दिवशीबद्दल. हा दिवस म्हणजे शरद ऋतूतील तेजस्वी पौर्णिमा कोजागिरी पौर्णिमा. आपल्या हिंदू संस्कृतीत या दिवसाला फार मोठं महत्त्व दिलं गेलं आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरेनुसार या पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपला थंडगार, शुभ्र, पवित्र किरणातून अमृताची बरसात करतो असं मानलं जातं. म्हणूनच या रात्रीला अमृतबिंदू वर्षावाची रात्र असंही म्हटलं जातं. आजच्या दिवशी आकाशात चंद्र पूर्ण तेजाने पांढऱ्या चंद चांदीसारखा झळाळून दिसतो. त्याच्या किरणांची जणू एक दिव्य सरिता सगळ्या दिशांना पसरत जाते. प्राचीन ऋषी मुनींनी सांगितलं आहे की या दिवशी चंद्राच्या किरणांमध्ये एक अद्भुत औषधी शक्ती असते. हा शक्तींमुळे शरीरातल्या अनेक विकारांचा नाश होतो, मन प्रसन्न होतं आणि आयुष्यात आनंद व समाधान लाभतं. म्हणूनच लोक या रात्री दूध उकळून ते गच्चीवर किंवा अंगणात ठेवतात आणि नंतर त्या दुधाचा प्रसाद म्हणून सेवन करतात. हीच ती रात्र आहे जी महालक्ष्मीचे आगमन करणारी मानली जाते. ह्या रात्री देवी लोकांना विचारते की कोण जाग आहे, कोण माझी उपासना करत आहे, कोण लक्ष्मीची कृपा प्राप्त करायला तयार आहेत. म्हणूनच या रात्रीला कोजागिरी असं म्हणतात. को जगरतो म्हणजेच कोण जाग आहे, ह्या वाक्यातूनच कोजागिरी हे नाव पडलं आहे. आजच्या दिवशी जो मनापासून जागरण करतो, प्रार्थना करतो, तो महालक्ष्मीची अखंड कृपा मिळवतो असं मानलं जातं. रात्रीच्या वेळी घरातील सर्वांनी एकत्र बसून लक्ष्मी मातेचं नाव जपावं, आरती करावी. काही लोक चंद्रमंत्रांचा जप करतात. मंत्रांचा स्पंदन चंद्राच्या किरणासोबत मिसळून मनावर विलक्षण परिणाम करतो. अशा वेळी मनातील नकारात्मक विचार नाहीसे होतात आणि मन अधिक प्रसन्न होतं. आजच्या दिवशी एकच उपाय पण अत्यंत प्रभावी उपाय सांगतो. संध्याकाळी सूर्यास्तानंतर दूध उकळून घ्या. त्यात वेलदोडे, साखर किंवा थोडं केशर घालून अंगणात किंवा गच्चीवर ठेवा. मग आकाशाकडे बघा, चंद्राला नमस्कार करा आणि हळू आवाजात म्हणा, ओम श्री ही श्री चंद्राय नमः. हा मंत्र तुम्ही अकरा वेळा म्हणा. मग लक्ष्मी मातेचा जप करा, तिच्या चरणी नमस्कार करा आणि मग ते दूध आपल्या कुटुंबांसोबत प्रसाद म्हणून प्या. असं केल्याने घरात सुख शांती नांदते, आरोग्य उत्तम राहतं, धनलक्ष्मीची कृपा वाढते आणि मनाला एक अद्भुत शांतता लाभते. काही लोक या रात्री जागरण करतात, भजन कीर्तन करतात, गप्पा मारत बसतात. कारण असं मानलं जातं की जितका वेळ आपण या रात्री जागा राहतो तितका जास्त लाभ आपल्याला होतो. कोजागिरी पौर्णिमेची अजून एक खास परंपरा म्हणजे कुटुंबातील सर्व सदस्य सदस्य एकत्र येऊन ही रात्र साजरी करतात. मोठ्यांनी मुलांना गोष्टी सांगाव्या, जुन्या परंपरा सांगाव्या, जेणेकरून पुढच्या पिढ्यांनाही या संस्कृतीचं महत्त्व कळेल. कारण हा तोच दिवस आहे जो आपल्याला फक्त पूजा नाही तर कुटुंब एकत्र आणण्याची संधी देतो. म्हणून मित्रांनो, आजची ही कोजागिरी पौर्णिमा केवळ चंद्रदर्शनासाठी नाही तर आपल्या आयुष्यात आनंद, आरोग्य, शांती आणि लक्ष्मीची कृपा ओढवून घेण्यासाठी आहे. चला तर मग ही रात्र आपण जागून काढू, चंद्राच्या अमृत किरणांचा आनंद घेऊ आणि लक्ष्मी मातेची प्रार्थना करू. शेवटी एवढंच म्हणेन, ही कोजागिरी पौर्णिमा आपल्या आयुष्यात प्रकाश आणि समृद्धी आणो. प्रत्येकाच्या घरात सुख शांती नांदो आणि ल लक्ष्मी मातेची अखंड कृपा लाभो. लक्षात ठेवा, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ही पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. त्या दिवशी नक्की हा उपाय करा आणि लक्ष्मी माझी मातेची कृपा मिळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.